Hello my YouTube family, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर माझे जे रेग्युलर सबस्क्रायबर्स आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की मी माहेरी आल्यानंतरचं माझं daily routine share करावं, तर ते होईल तेवढं आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता मी पुढचं वातावरण दाखवते तुम्हाला.
तर तुम्ही बघू शकता वातावरण किती छान आहे. खूप गार अशी हवा सुरू होती आणि दिवस उजाडलेला नाही आहे, कारण फक्त 5:30च वाजलेत आणि रोडची लाईटसुद्धा अजून सुरूच आहे. आम्ही जनरली याच टायमिंगला निघतो, म्हणजे जास्त गर्दीसुद्धा राहत नाही आणि फुलं वगैरेसुद्धा मिळतात. तर तुम्ही बघू शकता व्ह्यू किती छान आहे, खूप छान ग्रीनरी आहे. जवळपास 6 वाजत आलेले आहे आता. आम्ही पूजेसाठी फुलं वगैरे इथूनच नेतो, कारण छान फुलं मिळतात, फुललेली असतात आणि पूजेसाठी सफिशियंट अशी निघतात. तर तुम्ही बघू शकता इथे माझी बहीण फुलं वगैरे तोडत आहे.
तुम्ही बघू शकता इथे किती छान झाडं आहेत. आधी इथे भरपूर झाडं होती, कारण हे पूर्ण जे आहे या भागात पूर्ण झाडच झाडं होती, हे पूर्ण जंगल होतं. तर लहानपणी आम्ही या पानांसोबत खेळायचो, म्हणजे या पानांनी बॉटलच्या झाकणानी याला गोल करून त्याच्या चपात्या बनवायचो. त्यानंतर बारीक पान येतात त्याचे तांदूळ म्हणून यूज करायचो, असे यातून बारीक झाड येतं त्याचं. तर असं लहानपणी आम्ही या जंगलातल्या झाडांचा उपयोग करायचो. बघू शकता तुम्ही, तांदूळ म्हणून आम्ही या बारीक पानांचा उपयोग करायचो. मला हळूहळू चालावं लागतं, पण माझ्यासोबतची मंडळी तुम्ही बघू शकता किती पुढे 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 जाते आणि मी बिचारी एकटी.
15 minutes later.
तर आता आम्ही घरी आलो आहे. घरी आल्यानंतरचं आधी माझं रुटीन हे असतं की मी झाडून काढते आधी आणि पाणी वगैरे शिंपून घेते आणि त्यानंतर मग चहा नाश्त्याचं जे काही असेल ते, म्हणजे आधी झाडझूड झाली की मग मोकळं होऊन जातं. त्यामुळे इथे मी आधी झाडून काढते आहे. जास्त झाडाची गरज पडत नाही. इथे आईने मला पाणी आणून दिलेलं आहे. त्यानंतर मी आधी पाणी शिंपून घेते. बाहेर रोडवरसुद्धा झाडून पाणी शिंपते, कारण तेवढंच फ्रेश वाटतं आणि आपलं अंगण असतं ते, त्यामुळे तिथे पाणी शिंपणं छान वाटतं. आणि इथे आतमध्येसुद्धा पाणी शिंपून घेते आहे. त्यानंतर तुळशीची रांगोळी वगैरे या सर्व गोष्टी असतात. तर मला बसायचा त्रास होतो, त्यामुळे शक्यतो रांगोळी आईच काढते आणि मी फक्त पाणी शिंपून झाडून काढून देते. तर इथे चहाची आणि दुधाची तयारी चाललेली आहे. रोज मी चहा घेत नाही, पण आज मला ब्रेड खायची इच्छा झाली, त्यामुळे मी चहा घेते आहे. तसं रोज मी नाश्त्यानंतर प्रोटीन पावडर टाकून दूध घेते, पण आज मी चहा आणि ब्रेड घेते आहे, त्यामुळे मी प्रोटीन पावडर टाकून दूध हे स्किप करेल. तर इथे मी पार्थचा वेट करते आहे. तर इथे पार्थ आलेला आहे चहा, सॉरी टोस्ट आणि खारी वगैरे घेऊन. तर आधी आम्ही आता चहा नाश्ता वगैरे करून घेतो, म्हणजे चहा टोस्ट वगैरे, त्यानंतर दूध खारी वगैरे घेतला आहे त्यांनी. आईचं इथे चहा प्यायचं चाललं आहे. हे करून मी माझं पुढचं रुटीन शेअर करते. त्यानंतर मी काही एक्सरसाइज आहे ज्या मला डॉक्टरांनी सांगितलेल्या आहे नॉर्मल डिलिव्हरीसाठी, त्या रेग्युलरली फॉलो करते. तर या काही एक्सरसाइज आहे ज्या 8 आणि 9th मंथमध्ये करायच्या असतात ज्यांना नॉर्मल डिलिव्हरी हवी आहे त्यांनी. आणि अशाही काही एक्सरसाइज असतात ज्या फक्त 9 मंथमध्ये करायच्या असतात, ज्यांनी सर्विक्स ओपन व्हायला खूप जास्त हेल्प होते. तर त्याही एक्सरसाइज मी तुमच्याबरोबर 9 मंथमध्ये शेअर करेलच. पण या काही एक्सरसाइज आहे ज्या 8 मंथपासनं स्टार्ट करायच्या असतात नॉर्मल डिलिव्हरीकरिता, जे खूप जास्त युजफुल होतात, मला डॉक्टरांनी सांगितले आहे. सो मी ते रेग्युलरली फॉलो करते आणि काही कामंसुद्धा करते ज्याने आपल्याला पुढे हेल्प होईल. त्यानंतर मी बेड क्लीन करून घेते आहे. रोजच बेड क्लिनिंग माझ्याकडे असतं असं काही नाही आहे. जे कोणी लेट उठतं म्हणजे ज्यांच्या हाती आलं ते बेड क्लीन करतात. शक्यतो मी करते, कारण मी रिकामीच असते आणि माझी बहीण आहे तिला ड्युटीला जायचं असतं आणि बाबा आणि माझा भाऊसुद्धा बाहेर जातात. सो मग शक्यतो बेड क्लिनिंग मीच करते. उठल्यानंतर मॉर्निंग वॉकवरून येईपर्यंत माझे बाबा वगैरे उठून जातात आणि मग त्यानंतर आम्ही चहा नाश्ता वगैरे करायच्या आधी बेड क्लिनिंग करून घेतो. तर शक्यतो मीच करते बेड वगैरे क्लीन. ज्या मी एक्सरसाइज सांगितल्या तुम्हाला त्या मी रेग्युलरली फॉलो करते, पण ज्या दिवशी मी एक्सरसाइज नाही केली त्या दिवशी मग मी जे बसूनचे कामं असतात म्हणजे ज्यामध्ये त्या एक्सरसाइज होतात ती कामं करते. म्हणजे बसून स्वेट पोझिशनमध्ये भांडे घासण्याचं वगैरे, त्यानंतर फरशी पुसणं वगैरे, त्यानंतर बसून जे काही मी लास्ट माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की कशा पद्धतीने बसल्याने हेल्प होते, तर तशा पद्धतीमध्ये त्या पोझिशनमध्ये मग मी बसून काम करत असते, जेणेकरून माझा व्यायाम होतो. तर झालेलं आहे माझं बेड वगैरे क्लीन करून. त्यानंतर मी इथे कपडे वाळत घालत आहे. कपडे आईच धुते मी, फक्त एकट दुक्कट असं जे हलके हलके कपडे असतात म्हणजे जास्त प्रेशर द्यायचं काम पडत नाही अशी कपडे धुते. बाकी जी काम करायची असतात म्हणजे बॉडीला मी ॲक्टिव्ह ठेवते, एकदमच आराम करत नाही. जसं झाडझूड झालं आहे तर तुम्हाला माझ्या रुटीनमध्ये समजेलच, झाडझूड, भांडी घासणं वगैरे या सर्व गोष्टी करते मी.
व्हिडिओ खूप लांब होईल म्हणून मी ते भांडे वगैरेचं शूट नाही केलेलं, पण एक टाईमची भांडी मी घासत असते. एकतर रात्रीची भांडी किंवा मग दिवसाच्या स्वयंपाकाची भांडी, अशी भांडी मी घासते. म्हणजे तेवढा वेळ माझं बसणं होतं, कारण इथे बेसिंग वगैरे नाही आहे, त्यामुळे मग बसल्याने सुद्धा व्यायाम होतो, म्हणून मग मी भांडी वगैरे घासते आणि येता जाताची जी ही छोटी मोठी कामं असतात ही कामं करते. तर यांनी काही व्यायाम होत नाही, पण तेवढाच थोडा आईला आधार म्हणून मग मी ते करते आणि बाकी ज्या गोष्टीने व्यायाम होतो त्या गोष्टी करते. तर बऱ्यापैकी माझे कपडे वाळत घालून झालेली आहे, कारण कपडे थोडीच होती, माझी आंघोळ बाकी आहे, त्यामुळे माझे कपडेसुद्धा बाकी आहे. माझे कपडे शक्यतो मीच धुते आणि काही एकट दुकट छोटी अशी कपडे राहिलेली असली तर तीसुद्धा मग मीच धुते. त्यानंतर आता मी इथे भाजी वगैरे चिरून देत आहे आईला, कारण माझ्या बहिणीला 10:30ला जायचं असतं आणि आमचे तसं सर्व काम होऊन जातात, कारण मॉर्निंग वॉकवरून आम्ही 7पर्यंत परत येऊन जातो आणि त्यानंतर मग काम करायला जास्त वेळ लागत नाही दोघी असल्यामुळे. पण
आम्ही चाललो आता घरी.
मोठा उचल आहे, मोठा उचल आहे, मोठा उचल आहे ते.
सो हा आहे आमचा रुदू पिलू, ज्याला सकाळी सकाळी बघितल्याशिवाय आमच्या दिवसाची सुरुवात अजिबात होत नाही. तर सकाळी जेही कोणी जाणार असेल तर त्यांच्याकडे ड्युटी असते त्याला चक्कर मारायची. आता तुम्ही बघू शकता तो चक्करसाठी कसा करतो.
बाय रुदू, चाललो आम्ही. Bye bye.
चल एक वेळा चल.
रुदू टाटा. सो रुदू गेलाय आता मामासोबत चक्कर मारायला.
पिलू पिलू जा आता, आता जा तुम्ही. आजी जा ना का? मग आजीवर जातं का? नाही, आम्ही गाई आम्ही चाललो आता.
झालं झालं झालं, किती.
तो आता माझे सर्व कामं झालेली आहे. आधी मी आंघोळ करून येते आणि त्यानंतरचं रुटीन तुमच्यासोबत पुढे शेअर करते. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा.
A few moments later.
So माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मी आवरून घेतलंय. आधी आता आम्ही मंदिरात जाऊन येतोय. त्यानंतर मी इथे मंदिरात आलेली आहे. आमच्या घरापुढेच विठ्ठल रखुमाईचं आणि महादेवाचं मंदिर आहे. सो तिथे कृष्णाचं महादेवाचं दोघांचं सुद्धा दर्शन होऊन जातं. तर मी तिथे मंदिरात सुद्धा जाते. कधीतरी आंघोळ लेट झाली तर होत नाही, पण जर आंघोळ लवकर झाली तर आई आणि मी दोघीही सोबत मंदिरात जातो. तिथे गेल्यानंतर महादेवाची पूजासुद्धा होते आणि विठ्ठल रखुमाईची पूजासुद्धा होते आणि जर मिळालीच तर मग आम्ही आरतीसुद्धा करून घेतो. तर आज आम्ही रुदूला घेऊन आलो आहे, जसं तुम्ही आधी व्हिडिओमध्ये बघितलं असेल, कारण रुदू मागे लागलेला. सो आम्ही त्याला घेऊन आलो आणि तो सुद्धा शांत बसलेला मंदिरामध्ये, छान खेळलासुद्धा. तर बघू शकता तुम्ही, माझ्याजवळच आहे आणि छान खेळतोय. तर मुलं ही अशीच पाहिजे, म्हणजे मोकळी खेळणारी, त्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे त्यांना आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. तर आता मी महादेवाच्या मंदिरामध्ये आलेली आहे. आधी महादेवाची वगैरे पूजा करून घेते. ही घड्याळ बंद आहे, सो याकडे लक्ष देऊ नका, त्याला इग्नोर करा. तर या मंदिरामध्ये महादेवाचा पूर्ण परिवारच आहे, म्हणजे गणपती बाप्पासुद्धा आहे, महादेवसुद्धा आहे, पार्वती मातासुद्धा आहे, महादेवाची पिंडसुद्धा आहे, नंदीसुद्धा आहे. तर सर्वांची इथेच पूजा होते, तर ते एक बरं पडतं. तर मी इथे महादेवाची पूजा करून घेते. असं म्हणतात की महादेवाला रोज एक लोटा जल अर्पण करायला पाहिजे, त्यांनी आपले सर्व संकटं दूर पडतात आणि ते खूप जास्त पुण्यकारक मानलं जातं. तर आम्हीसुद्धा ते रोज करतो. तसंच बेलाचं पान महादेवाला वाहिलेलं आणि महादेवाला जे आपण जल वाहतो ते जल घेतल्याने आपले जे रोग असतात ते रोगसुद्धा पडून जातात, त्यामुळे ते सुद्धा खाणं खूप जास्त चांगलं आहे. त्यामुळे मी रोज बेलाचं पानसुद्धा महादेवाला अर्पण केलेलं खाते आणि महादेवाला वाहिलेलं जे तीर्थ आहे पिंडीतून पळणारं, मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच, ते तीर्थसुद्धा घेते. ते खूप जास्त चांगलं मानलं जातं आणि गर्भवती स्त्रीसाठी तर ते खूपच जास्त फायदेशीर असतं, त्यामुळे मी ते रोज फॉलो करते. तुम्ही बघू शकता मी जल अर्पण करते इथे आणि हेच पूर्ण जल जे पिंडीमधून पडतं तेच जल मी पूर्ण झाल्यानंतर घेईल आणि ते तीर्थ म्हणून ग्रहण करेल. तर महादेवाला भोळेशंकर म्हटलं जातं, म्हणजे महादेवाला भोळे देव म्हटलं जातं, कारण ते सर्वात जास्त भोळे आहेत. त्यांच्या पूजेचा कसला नियम नाही किंवा त्यांच्या पूजेला कुठला भेद नाही, कुठली अट नाही. आपण साध्या पद्धतीने जरी त्यांची पूजा केली तरीसुद्धा ते प्रसन्न होतात आणि आपले सर्व दुःख कष्ट दूर करतात. तर तुम्ही बघू शकता इथे मी फूल, बेलाचं पान वगैरे वाहतीये. या पद्धतीनेच मी सर्व पूजा करून घेईल, सर्वांना फूल वगैरे वाहून घेईल, प्रसाद ठेवून घेईल आणि त्यानंतरचं तुमच्यासोबत पुढे शेअर करतेच. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला बघत राहा. आम्ही रोज घरून तेलसुद्धा आणतो देवाच्या दिव्यामध्ये टाकायला. तर इथे ऑलमोस्ट माझी पूजा पूर्ण झालेली आहे. आता मी प्रसाद ठेवून घरी जाते. तर आज इथे जेवणामध्ये आहे भेंडीची भाजी, चपाती, लोणचं आणि बटाटे वांग्याची भाजी. तर आधी मी जेवण करून घेते. ते बघू शकता आईचंसुद्धा जेवण चाललेलं आहे, ती भात खातीये. आता मी मेडिसिन घेऊन घेते आहे. जेवणानंतरची सुद्धा मला मेडिसिन आहे, म्हणजे नाश्त्यानंतर मेडिसिन नाही आहे, फक्त जेवणानंतर मेडिसिन आहे. सो मी जेवणानंतरची मेडिसिन घेऊन घेते आणि त्यानंतर मग थोडा आराम करेल. मेडिसिन स्किप अजिबात करू शकत नाही, जे टायमिंग आहे त्या टायमिंगवर मेडिसिन घ्यावंच लागतं आणि मी सुद्धा टायमिंग चुकू देत नाही, जेणेकरून मग त्यांनी काही त्रास वगैरे होत नाही. सो माझे मेडिसिन घेऊन झालेलं आहे, थोड्या वेळाने मी आराम करेल.
आराम करायचा तेवढ्यात नेमकं पाऊस सुरू झाला, म्हणजे थोडा थोडा पाऊस येतोय, पण साईडनी तुम्ही बघू शकता ओपन असल्यामुळे कपडे ओले व्हायचे चान्सेस आहेत, कारण सकाळपासून धुवून ठेवलेले कपडे आहेत, ऑलमोस्ट कपडे सुकत आलेले आहे, ते परत ओले व्हायला नको म्हणून मी सर्व कपडे काढून घरात घेऊन जाते. नेमकं आम्ही झोपायला जायच्या आधीच पाऊस आला ते बरं, त्यामुळे माहिती पडलं नाही तर मग माहिती पडत नाही, कारण कूलर सुरू असतो त्यामुळे आवाज येत नाही पावसाचा वगैरे. तर जी कपडे पूर्णपणे सुकलेली ती मी आतमध्ये नेऊन ठेवली आणि जी थोडी ओलसर होती ती आतमध्ये शेडमध्ये टाकते, जेणेकरून ते संध्याकाळपर्यंत सुकून जातील आणि ओलाव्याने त्याला वाससुद्धा येणार नाही. तर कपडे झालेले आहेत माझे पूर्ण, जे सुकलेले कपडे आहेत त्यांच्या घडी करून ठेवते, म्हणजे जे कपडे त्याच्या त्याच्या जागी जातील आणि मग जी शिल्लक आहेत म्हणजे जी ओलसर आहे ती संध्याकाळच्या आत काढून टाकता येईल. तर आम्ही असंच करतो, संध्याकाळला म्हणजे संध्याकाळनंतर शक्यतो कपडे बाहेर ठेवत नाही आणि तसं ठेवायलासुद्धा नाही पाहिजे, कारण त्यांनी निगेटिव्ह एनर्जी ही कपड्यांबरोबर आपल्या घरातसुद्धा येते आणि आपण ते कपडे वापरतो त्यामुळे ती आपल्यातसुद्धा येते. त्यामुळे मग शक्यतो संध्याकाळच्या आतच कपडे काढून घ्यायला पाहिजे. आम्ही जेव्हा कपडे सुकले तेव्हा ती कपडे लगेच काढून त्याच्या घडी वगैरे.
सो आता आमची जेवण वगैरे झालेली आहे, सर्व कामं झाली आहे. आता आम्ही दोघीही थोडा वेळ आराम करू आणि त्यानंतर मग संध्याकाळची कामं.
Later that same evening.
So आता आमची झोप वगैरे सर्व झालेली आहे. आता वाजलेत
5:30 वाजलेले आहेत आणि आता आधी मी झाडून काढून घेते. तर जनरली संध्याकाळची झाडझूड ही 5:30-6च्या तेवढ्यात होऊन जाते. जसं मी माझ्या आधी रुटीनच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की मी जास्त लेट दिवा वगैरे लावत नाही, संध्याकाळ व्हायच्या आधीच लावते. तसंच झाडझुडीचं सुद्धा आहे, एकदमच अंधार पडल्यावर मी झाडझूड करत नाही, संध्याकाळच्या आधीच झाडझूड करते. तर सकाळी आणि संध्याकाळ दोन्ही टाईमची झाडझूड ही असतेच. तर आधी माझं झाडून झालेलं आहे, आता मी थोड्या वेळाने दिवा वगैरे लावेल. बाहेरचं झाडून घेते आधी आणि त्यानंतर घरातलं आम्ही झोपलेलो वगैरे ती सर्व चटई वगैरे काढून घेते, घरातलंसुद्धा झाडून घेते. कचरा वगैरे काही होत नाही, कारण घरात सध्या कचरा करणार असं कुणी नाही आहे, पण तरीसुद्धा हॅबिट आहे आधीपासनं सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही टाईम झाडझूड ही झालीच पाहिजे, सो ती होतेच.
सो आमची झाडझूड वगैरे म्हणजे माझी झाडझूड वगैरे सर्व झालेली आहे. आता झाली आहे चहाची वेळ, म्हणजे ऑलमोस्ट 5:45 वाजलेले आहेत आणि मी तर चहा घेत नाही, कारण मला डॉक्टरांनी चहा बंद सांगितलं आहे, जसं मी माझ्या या आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं. तर मी दूध घेणार, तसं मी मॉर्निंगला नाश्त्यानंतर प्रोटीन पावडर टाकून दूध घेते जसं डॉक्टरांनी सजेस्ट केलं तसं, आणि संध्याकाळला एक मोठा कप साधं दूध घेते, म्हणजे त्यामध्ये साखर वगैरे काहीच टाकत नाही, तसंच दूध घेते.
इथे आईचं चहा प्यायचं चाललेलं आहे आणि माझं दूध प्यायचं चाललं आहे. मी दुधामध्ये काहीच टाकत नाही, प्लेन दूध घेते, त्यामुळे ते थोडं चवीला वेगळं लागतं, पण ठीक आहे. आणि आता संध्याकाळ झाल्यानंतर मी संध्याकाळचे दिवे वगैरे लावून घेईल.
तर इथे संध्याकाळ झालेली आहे, तुम्ही बघू शकता पूर्णच अंधार पडलेला नाही आहे. मी अशाच वेळी दिवे लावते, तिथेसुद्धा मी पुण्याला अशाच वेळी दिवा लावायची आणि इथेसुद्धा कधीकधी आई लावते तर कधीकधी मी लावते. मोस्टली आई कुठे बाहेर वगैरे गेलेली असली तर मग त्यावेळी मीच लावते. तर इथे दिवा वगैरे लावलेला आहे, अगरबत्ती लावला आहे. दिवा लावल्यानंतर खूप जास्त फ्रेश वाटतं आणि अगरबत्तीच्या वासानेसुद्धा वातावरण फ्रेश वाटतं आणि मच्छर वगैरे सुद्धा येत नाही. तर माझा दिवा वगैरे लावून झालेला आहे. त्यानंतर मग पुढचं रुटीन तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघतच राहा.
A few moments later.
आता इथे संध्याकाळच्या म्हणजे रात्रीच्या जेवणाच्या भाजीची तयारी चाललेली आहे. रोज काय काय भाजी करायची हा प्रश्नच असतो. तर आज ही भाजी आम्ही निवडून घेतोय. मला खाली बसून त्रास होतो, त्यामुळे मी शक्यतो खाली बसत नाही, पण थोड्या वेळाचं जर काम असलं तर मग मी बसून आईला हेल्प करते. तर इथे आमचं भाजी वगैरे निवडायचं चाललेलं आहे. भाजी वगैरे निवडून मग आम्ही रात्रीचा स्वयंपाक करू. स्वयंपाक आईच करते, बाकी छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये मी तिची मदत करते. त्यानंतर आईचं इथे एक पार्सल आलेलं, म्हणजे माझ्या भावानी हीटर मागवलेलं ते आलेलं आहे. त्याचं अनबॉक्सिंग आम्ही करतोय. ट्रायसुद्धा करून बघितलं, खूप छान आहे. मिशोवरनं घेतलं आहे, अफोर्डेबल प्राईजमध्ये आहे आणि बेस्ट आहे. त्यानंतर रुटीनमध्ये न चुकता केला जाणारा पार्ट म्हणजे गर्भसंवाद. तर मी यावर रीलसुद्धा अपलोड केलेली आहे, जर बघितली नसेल तर ती नक्की बघा. इन्स्टालासुद्धा आहे आणि यूट्यूबलासुद्धा आहे. तर गर्भसंवाद हा खूप जास्त महत्त्वाचा पार्ट असतो, बाळाला खूप जास्त आवडतो. दोन्हीही पॅरेंट्सनी बाळासोबत बोललेलं, पण आमचा एक पॅरेंट तर डायरेक्ट कन्व्हर्सेशन नाही करू शकत कारण ते पुण्याला आहेत. पण मी न चुकता रोज सकाळ संध्याकाळ बाळासोबत बोलतेच. पण ह्याचा काही फिक्स असा टायमिंग नाही आहे. जेव्हा मी रेस्ट पोझिशनमध्ये असते किंवा जेव्हाही बाळ हालचाल करतं त्यावेळी मी जास्त बोलते बाळासोबत, आणि तसं मग सकाळ संध्याकाळ वगैरे बोलतेच. तर प्रत्येक गर्भवती महिलेनी बाळासोबत संवाद केलाच पाहिजे. पोटावरून हात वगैरे फिरवल्याने सुद्धा बाळ छान रिस्पॉन्स करतं आणि खरोखर करतं, ते सुद्धा आपल्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करतो. सो मला रुटीनमधला सर्वात जास्त आवडणारा पार्ट हाच आहे, ते म्हणजे गर्भसंवाद. तर काही असे मंत्र वगैरे सुद्धा आहे गर्भसंस्कारचे, जे मी बाळाला ऐकवते रेग्युलरली. ते खूप जास्त चांगलं मानलं जातं आणि ते करायलाच हवं. कधी जेवण झाल्यानंतर वगैरे जेव्हा बाळ हालचाल करतं, त्यानंतर रात्री झोपायच्या आधी रेस्ट पोझिशनमध्ये असताना स्पेशली बाळ जास्त हालचाल करतं, म्हणजे आपण रेस्ट पोझिशनमध्ये असताना, तर त्यावेळी बाळासोबत बोलणं ही खूप चांगली गोष्ट आहे. सो मी सकाळ संध्याकाळ हे रुटीन नक्कीच फॉलो करते आणि बाळाला काही मंत्रसुद्धा ऐकवते, ज्याने बाळावर चांगले संस्कार होतात आणि बाळसुद्धा चांगलं सुदृढ राहतं, बाळाची रक्षासुद्धा होते. तर हे एक न चुकता करते मी. माझ्या रुटीनचा सर्वात आवडता पार्ट आहे हा, ज्याचा काही फिक्स टायमिंग नाही, पण ते 2-3 वेळा होतंच.
त्यानंतर इथे जेवणाची तयारी झालेली आहे. तर आम्ही भाजी निवडून ठेवली, पण ऐनवेळी माझ्या भावाला पुरी खायची इच्छा झाली, तर कढी पुरी केलेली आहे. आधी आम्ही जेवण करून घेतो. तर असं बऱ्याचदा होतं, तयारी केलेली असते पण कधी काही वेगळं खायची इच्छा झाली तर आयत्या वेळी ते सुद्धा होतं. तर आता आधी मी जेवण करून घेते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते.
तर रोजचं रुटीन हे थोड्याफार फरकाने सारखंच असतं, म्हणजे थोडाफारच फरक असतो त्यात. म्हणजे मॉर्निंगला आमचा जाण्याच्या टायमिंगपासनं तर रात्रीपर्यंतच्या रुटीनमध्ये थोडाफारच फरक असतो, थोडंसं इकडे तिकडे होतं. कधी कधी मॉर्निंग वॉकला जाण्याचा टायमिंगसुद्धा इकडे तिकडे होतो. म्हणजे बऱ्याचदा असं होतं, जाग जर नाही आली तर आम्ही थोडं लेट जातो, म्हणजे 5:45पर्यंत जातो, किंवा जर लवकर जाग आली आणि उजाडल्यासारखं वाटलं थोडं की मग 5:30च्या आधीसुद्धा जातो. आणि त्यानंतर मग पुढच्या टायमिंगमध्ये म्हणजे पुढचं टायमिंग ठरतं कामाचं. आणि नाश्त्याचं असं आहे की रोजच हेल्दी नाश्ता खायची इच्छा होत नाही, कधी काहीतरी चटाकेदार सुद्धा खायची इच्छा होते. जसं आज मला ब्रेड खायची इच्छा झाली, त्यामुळे मग मी चहा घेतला. तसं मला चहा बंद सांगितलेला आहे, त्यामुळे मी चहा वगैरे अजिबात घेत नाही, मी फक्त दूध घेते. जसं मी आधी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं, मॉर्निंगला मी काहीतरी नाश्ता करते, चहा दूध वगैरे असं काही घेत नाही. म्हणजे आधी नाश्ता करते, नाश्त्यानंतर ग्लास भरून प्रोटीन पावडर सोबत दूध घेते, कारण ते डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मॉर्निंगला काही मेडिसिन नसतात, फक्त जी वॉमिटिंगची मेडिसिन आहे, जसं मी आधी सुद्धा सांगितलं, ती मला कंटिन्यू सुरू आहे, ती मेडिसिन असते फक्त मॉर्निंगला उपाशीपोटी घ्यायची, जी मी मॉर्निंग वॉकला जाण्याच्या आधी घेऊन घेते. म्हणजे मग रिटर्न येईपर्यंत तास दीड तास होऊन जातो आणि त्यानंतर मग मी नाश्ता वगैरे करते. तर नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग कमीत कमी 2 ते 2.5 तासानंतर मी जेवण करते आणि त्यानंतर मग मला काही पावडर दिलेलं आहे, काही मेडिसिन दिलेलं आहे ते असतं. आणि मग संध्याकाळला मी थोडंसं काही खाते, असं नाही आहे की थोडं नाश्ताच करेल किंवा काही, एखादी चपाती वगैरे सुद्धा खाते मी. तर मला असं अजिबात नाही आहे की नाश्ताच पाहिजे, एखादी चपाती वगैरे असं सुद्धा मी संध्याकाळी खाते. आणि संध्याकाळला सुद्धा चहा दूध असलं काहीच घेत नाही, डायरेक्ट रात्रीला जेवण झाल्यानंतर एक ग्लास भरून ताक घेते. तर असं माझं रुटीन आहे जे थोडंफार चेंज होत राहतं. जसं मी एक्सरसाइजबद्दल सांगितलं की मी जर कधी एक्सरसाइज करायचं स्किप केलंच तर मग त्या दिवशी मी जी बसूनची कामं आहेत ती कामं करते, म्हणजे जसं फरशी पुसणं झालं, बसून बसून झाडू मारायचं, अशी कामं करते, म्हणजे माझं ते तेवढं कवर होऊन जातं. तर असं थोडाफार फरकाने रुटीन चेंज असतं. असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणखी कुठला व्हिडिओ बघायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.